हाय आदी बाळा, काय करतेस?
ए, कोणी संग बोलतो रे?
आधी बाळा आता आहे ना तोयमुळे मारच खाणार आहे. आधी बाळाला आलेला आहे कटाळा ना, आता त्याचा घासाचं वचच होणार त्याचा झोपाळा. अरे खरंच ना, एक तर माझ्या सारे काम वयले आणि त्याच्यात मला मग काय करावं असं होतं डायरेक्ट. आजी आली आणि काय म्हणली, एक तर तुला दवाखान्यात न्यावं लागन नाही तर दुकानात न्यावं लागन. म्हणलं दवाखान्याचं ठीक होतंय, दुकानाचा काय विषय आहे गाड्या. आजी म्हणली मग पाहू तुला कुणी घेतलं तर घेतलं. म्हणलं घ्यायला काय घेतीन सारे घेतीन मला कमून नाही घ्यायची. अय अरे तेल होतं का गोछड्या मारायचं औषध होतं, मी डोक्याला चोळलंय बरं का. आधी मला म्हणायचं मेकअपला लय टाइमपास करतो आणि स्वतः नंतर घरातूनच नाही निघायचं. कपडे वाढते अंगाचे घेतेल बरं का, 4 वर्ष टेन्शन नाही. अरे तिथं भंडारा नाही लागेल, तिथं आपल्याला फुकटची लापशी नाही भेटणार यार. बसली का आजी? अरे आजी तर परत उतरून घेतलं. नाही नाही, आपली आजी आपल्याच गाडीवर. अरे ते लुगडं सेम आहे ना म्हणून मला सारखं वाटलं. एवढी जागा सोडून त्या स्कूटीच्या अंगावर मग गाडी घालून राहिलो, मला काही कळाना गाड्या. आजी म्हणली चप्पल काढून ठेव. म्हणलं हा एक चप्पल इकडे काढतो आणि दुसरी चप्पल इकडे काढतो, नको चोरीला जायला. आता ही ट्रिक मला कस काय माहिती? अरे मी चुकून एका जणाच्या चपला उडावल्या होत्या चुकून बरं का. पण आजीला म्हणलं पण आजी तू का बरं देवीला आली ग? आजी म्हणली कोण येऊ नाही शकत.